भीमाशंकरला जाणारा रस्ता खराब असला तरी आरोग्य सेवा मात्र तत्पर. बारा ज्योतिर्लिंगांपैकी असलेले पुणे जिल्ह्यातील आंबेगाव आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर येथील देवस्थानकडे जाताना भाविकांना होणारा त्रास आणि कुठल्या अडचणींचा सामना करावा लागतो याबद्दल आमच्या प्रतिनिधींनी जाणून घेतलेला आढावा. भीमाशंकरचा रस्ता खूपच वळणाचा असून डोंगर दऱ्यातून वाट काढत जाणारा आहे. यातच पावसामुळे रस्त्यांना मोठमोठे खड्डे देखील पडले. रस्ता एक पदरी असल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करत वाहने भीमाशंकरला न्यावी लागतात. मंचरपासून छप्पन्न किलोमीटर अंतर असलेले भीमाशंकर निसर्गाचा आनंद घेत प्रवास करावा तर रस्ते खराब असल्याने जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. त्यातच सात किलोमीटर आधीच वाहने अडवून पायी किंवा बसने प्रवास करावा लागतो. असा खड्डेमय प्रवास करत भाविक दर्शन घेतात. श्रावण महिन्याचा उपवास, महादेवाच्या दर्शनाची ओढ, परंतु खडतर प्रवास केल्यामुळे तसेच लाखो भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. त्यामुळे अनेक भाविकांना प्रवास, गर्दी यामुळे चक्कर येणे, मळमळणे, पोटात दुखणे आदी शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागते. पुणे जिल्हा परिषद अंतर्गत असलेले पथक भाविकांना आरोग्य सेवा देते. फक्त दोन रुपये केस पेपरचे घेऊन तपासणी करून इंजेक्शन, गोळ्या, औषधे दिली जातात. या सर्व त्रासाला सामोरे जाऊन केलेला हा प्रवास, परंतु आरोग्य सेवा चांगली असल्यामुळे भाविकांनी या आरोग्य सेवेचे कौतुक केले. एकशे आठची रुग्णवाहिका तात्काळ उपलब्ध करून दिली जाते. याचा अनुभव आमचे प्रतिनिधींना देखील आला आहे. त्यांची तब्येत बिघडल्यामुळे डॉक्टर जे बी निकम आणि त्यांच्या पथकाने औषधोपचार करून एकशे आठ मध्ये त्यांना खड्डेमय रस्त्यातून खड्डेमय रस्त्यातून सुरक्षित सात ते आठ किलोमीटर आणून सोडले. इतर जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या मानाने खरोखरच स्तुत्य उपक्रम हा राबविला जातो. त्यांच्या या आरोग्य सेवेला खरोखरच सलाम. बारा ज्योतिर्लिंगांपैकी असलेले भीमाशंकर भाविकांचे श्रद्धास्थान. बारा ज्योतिर्लिंगांपैकी असलेले भीमाशंकर हे भाविकांचे श्रद्धास्थान. या ठिकाणी सरकारने लक्ष देऊन सुधारणा करण्याची गरज आहे, असेच भाविकांमधून बोलले जात होते.
शंकर येथे भीमाशंकर येथे आज श्रावणी रविवार असल्यामुळे इथे भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणावर इथं रेलचेल दिसते आणि एकंदरीत इथं भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्यामुळं आणि संख्या वाढल्यामुळं साधारणपणे सात किलोमीटर पाठीमागेच माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की इथे सात किलोमीटरवर सर्व गाड्या थांबल्या थांबवण्यात आलेल्या आहेत आणि इथून या गाड्या थांबून जे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी इथं एस टी महामंडळाने त्यांच्या बसेस इथं उपलब्ध करून दिलेल्या आहे आणि येथून भाविक भक्त मग बसमध्ये बसल्यानंतर सात किलोमीटरचा टप्पा ओलांडल्यानंतर पुढे भीमाशंकर मंदिरापर्यंत जाण्याची व्यवस्था इथे एस टी महामंडळाने केली आहे. परंतु इथे आपण बघू शकतो की भाविकांची संख्या जास्त असल्यामुळे आणि बस ची संख्या कमी असल्यामुळे इथे भाविकांची कुचंबना होताना इथे दिसत आहे. एकंदरीतच आता आपण बघितलं की इथे जी वाहनं अडवण्यात आलेली होती, आम्ही स्वतः इथे एपीआय आणि पीआय यांची भेट घेतल्यानंतर ही जी ट्रॉफिकची समस्या होती आणि इथं भक्तगणांना इथं बसेस कमी असल्यामुळं भक्तगणांना इथं वेट करावं लागत होतं, तर आम्ही पीआय एपीआय आणि पीआय यांना भेटून साधारण आता एक दोन मिनिटापूर्वी भेटल्यानंतर एपीआय यांनी आणि पीआय यांनी इथं ज्या खाजगी गाड्या आलेल्या आहेत त्यांना म्हणजे भीमाशंकर जाण्यासाठी मार्ग मोकळा केलेला आहे. आणि याच्यामुळं आता इथं जी भक्तांची गर्दी झालेली होती ती भक्तांची गर्दी आता ऑटोमॅटिकच थोडीशी कमी व्हायला चालना मिळेल.
नाही, ॲक्च्युली हे जी सेवा देतोय आपण ती श्रावण महिन्यापुरती नाही मर्यादित. हे माझं कॉन्स्टंट कंटिन्यू पथक आहे जे वर्षभरासाठी असतं. आणि हे दोन हजार पाचला ॲक्च्युली आडिविरे पी एस सी होती, त्या अंतर्गत भीमाशंकर पथक होतं. तिथून ते दोन हजार पाचमध्ये इथं शिफ्ट झाले. तेव्हा डॉक्टर, सिस्टर आणि फार्मसिस्ट अशी इथे दोन हजार पाचपासून त्यांनी सेवा द्यायला सुरुवात केली. त्यानंतर दोन हजार आठमध्ये जे डॉक्टर आडी आढारी म्हणून होते ते रिटायर्ड झाले आणि त्याच्यानंतर पाच वर्ष कोणीच नव्हतं. दोन हजार अकरापासून मी इथं
सात केस पेपरचे तर दोन रुपये घेतात तुम्ही, तर मग इतर खर्च किती येतो?
हां हां नाही, इतर खर्च असा नाहीये. जी आपण दोन रुपये फीज असते ना तीच तेवढीच जी शासनाने आम्हाला सांगितलेली आहे, जिल्हा परिषद थ्रू नियुक्त झालेली आहे तेवढीच असते. दोन रुपयामध्ये आपण consultation free, medicine free, injections काही असतील आणि एनी इमर्जन्सी काही असेल तर ते ड्रेसिंग मटेरियल सगळं सगळं विदिन दोन टू रुपीजमध्येच प्रोव्हाइड करतो.
आतापर्यंत साधारण श्रावण महिना लागून पंधरा दिवस होत आले, तर श्रावण महिन्यात जे येणारे भाविक आहेत त्यांची आपल्याकडे किती भाविकांची नोंद अशी झाली का ते आपल्याकडे येऊन गेले आणि त्यात प्रामुख्याने त्यांना कोणते कोणते आजार आपल्याला जाणवले?
ॲक्च्युली आहे ना, भीमाशंकर अशी प्लेस आहे ना की जिथं ऑल ओव्हर इंडियामधून माझ्याकडे पेशंट येतात. तर not for only Shravan महिन्यातच नाही तर इतर दिवशी सुद्धा माझ्याकडं जे पेशंट होतात तीस पस्तीस चाळीस डेली ओपीडी, तर त्याच्यामधले ऑलमोस्ट सगळे पस्तीस तीस पेशंट एमर्जन्सीच असतात. बाकी इतर लोकल पेशंट असतात जे काही किरकोळ आजाराने असतात, विदिन ते कव्हर होतात. आणि श्रावण महिन्यामध्ये शनिवार, रविवार, सोमवार ह्या दिवशी भाविकांची खूप गर्दी असते. तर त्या दिवशी माझी सरासरी ऑन अन ॲव्हरेज पन्नास पेशंट दिवसाला होतात. त्याच्यामधले ऑलमोस्ट पस्तीस तीस जण तर असे एमर्जन्सीच असतात.
त्याच्यासाठी आपल्या एकंदरीत किती स्टाफ आता आपल्याकडे उपलब्ध आहे?
एकूण स्टाफ ॲक्च्युली माझा इथं प्रॉपर पथकाचा स्टाफ आहे तो चार जणच आहेत. एक फार्मासिस्ट, एक परिचर, एक सिस्टर आणि एक मी डॉक्टर. पण श्रावण यात्रेसाठी पूर्ण तालुक्यातून डेप्यूट केला जातो स्टाफ. तर एक साधारण पंचवीस एम पी डब्ल्यू असतात आणि चार डॉक्टर्स असतात. त्याच्यापैकी दोन मॉर्निंगला असतात आणि इव्हिनिंगला एक डॉक्टर असतो आणि नाईटला परत दोन डॉक्टर्स असतात. आणि एकशे आठची ॲम्ब्युलन्स आपण ठेवलेली की जी रात्री हां काही एमर्जन्सीसाठी ती सुविधा देते.
एमर इमर्जन्सीसाठी.
आणि ती कॅ कार्डियक ॲम्ब्युलन्स आहे, म्हणजे ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट म्हणतो ना, तो त्याच्यामध्ये सगळा प्रोव्हाइड केला जातो. म्हणजे चेस्ट ॲक्च्युली श्रावण महिन्यामध्ये तर खूप खड्डे झाले, त्यामुळे माझ्याकडे येणारे पेशंटना ॲक्सिडेंट, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटचे पेशंट खूप असतात. बरेच जण बाईक स्पीड होऊन पडतात आणि सी एल डब्ल्यू म्हणजे कंटिन्यूस लॅसरेटेड वुंड असते, हे स्टिच घालावे लागतात. ॲटलिस्ट दिवसाला मी तर तीन चार स्टिच तर हमखास घालते, म्हणजे तीन चार जणांना स्टिचेस. आणि जास्तीत जास्त उलट्या, नॉशिया, मोशन सिकनेस म्हणतात ना, ट्रॅव्हलिंगमुळे जो त्रास होतो तो पेशंट येतात. हार्टचे पेशंट पण येतात बऱ्यापैकी, पण त्याच्यावर फक्त प्रायमरी देऊन मी पुढे पाठवते. बाकी ओव्हरऑल आणि आता सीझनल जे पेशंट आहेत, सर्दी, खोकला, ताप, हे पण ऑल ओव्हर इंडियामधून खूप.
न्यूजसाठी राजेंद्र आंबरेंसह सुनील गायकवाड, भीमाशंकर, पुणे.